Vanchit Bahujan आघाडीकडून पुण्यातील लोकसभेच्या जागेसंदर्भात डॉक्टर abhijit vaidya यांच्या उमेदवारीसाठी महाविकास आघाडीकडे एक प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. यामुळे आपसुकच डॉक्टर abhijit vaidya कोण आहेत अशी जी चर्चा आहे ती रंगलेली आहे. डॉक्टर abhijit vaidya हे स्वर्गीय भाई वैद्य यांचे सुपुत्र आहेत. भाई वैद्य हे राजकीय क्षेत्रात कार्यरत होते. आमदार, मंत्रिपदापासून त्यांनी राजकारण अनुभवलेलं आहे. त्याचबरोबर ते शरद पवार यांचे समर्थक होते. दरम्यान डॉक्टर abhijit vaidya हे आरोग्य क्षेत्रात कार्यरत असून 1988 साली त्यांनी पुण्यामध्ये त्यांचं पहिलं क्लिनिक उभा केलं. त्याचबरोबर शालेय जीवनात आणि तरुणपणी ते राष्ट्रीय सेवा दलात कार्यरत होते. तर शालेय जीवनामध्ये त्यांनी समाजवादी पक्षाच्या संदर्भात त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यात ते सक्रिय असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान भाई वैद्य फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर abhijit vaidya हे समाजकार्यात ऍक्टिव्ह आहेत. ते स्वतः या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर समाजकार्य आणि आरोग्य क्षेत्रात भाई वैद्य यांचे सुपुत्र डॉक्टर abhijit vaidya यांना 21 पुरस्कार मिळालेले आहेत. एकूणच ही परिस्थिती बघता वंचित बहुजन आघाडीकडून एक आरोग्य सेवा दलात कार्यरत असणाऱ्या abhijit vaidya यांना उमेदवारीबाबत प्रस्ताव ठेवलेला आहे. त्यांचा जो प्रस्ताव आहे तो महाविकास आघाडीकडे ठेवलेला आहे. परंतु पुण्यातील लोकसभेच्या जागेच्या संदर्भात महाविकास आघाडी काय निर्णय घेतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.